बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन शेगाव शहर हद्दीतील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याच्या दृष्टीने पोलीस स्टेशन शेगाव शहर व माऊली ज्येष्ठ नागरिक संघ शेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी दिनांक वीस डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन हद्दीतील ज्येष्ठ नागरिकांची बैठकीचे आयोजन पोलीस सभागृहात करण्यात आले होते. सदर बैठकीत ज्येष्ठ नागरिकांना असणाऱ्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना समाजातील इतर विपरीत परिस्थितीत कसे सुरक्षित केल्या जाईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. गुन्ह्यांच्या घटनेच्या अनुषंगाने सतर्क राहणेबाबत त्यांना सूचना करण्यात आल्या. तसेच ज्येष्ठ नागरिकांपैकी बळीराम गावंडे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस असल्याने छोटेखानी कार्यक्रम अंतर्गत केक कापून त्यांचा वाढदिवस ह्यावेळी साजरा करण्यात आला. कार्यक्रमात सेवानिवृत्त न्यायाधीश बघे, पटोकर, बघेवर तसेच इतर नागरिकांसह वीस ते पंचवीस महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.